तर इथे सर्वप्रथम मी पूजा करण्यासाठी काय काय साहित्य घेतलेलं आहे तर ते मी तुम्हाला दाखवते. तर इथे मी 5 मातीचे बोळके घेतलेले आहेत, काळ्या रंगाचे घेतलेले आहेत. संक्रांतीला काळ्या रंगाच्या बोळक्यांना महत्त्व असतं, तर त्यामुळे काळ्या रंगाची बोळके मिळाली तर नक्की घ्या आणि नसेल मिळत तर तुम्ही तांबड्या रंगाची बोळकी घेतली तरीही चालेल. आणि त्या बोळक्यांसोबत एक दिवाही घेतलेला आहे, म्हणजे जिथे आपण बोळके घेतो तिथे ते मिळून जातं आपल्याला, तर ते घेतलेलं आहे. एका टोपलीमध्ये फुलं घेतलेली आहेत वेगवेगळ्या प्रकारची, नंतर अक्षदा घेतलेल्या आहेत एका वाटीत. नंतर इथे मी ट्रेमध्ये सर्व काही फळं धान्य घेतलेले, सॉरी म्हणजे जे काही आपल्या थंडीमध्ये भाज्या येतात तर त्या तुम्ही 5 भाज्या कोणत्याही घेऊ शकतात, 5 किंवा 7. तर इथे मी वाटाणे घेतलेले आहेत, नंतर हरभरा, ऊस, गाजर, आवळा, बोरं, तिळगुळ घेतले आहे एका वाटीमध्ये आणि गाजर, ऊस या सर्वांचे आपण बारीक बारीक तुकडे करून घ्यायचे आहेत. त्यानंतर रामनाथ मी इथे दिवा घेतलेला आहे. त्यानंतर हळद, कुंकू, अक्षता यांची कुयरी तयार करून घेतलेली आहे. तर हे सर्व साहित्य आपल्याला पूजेसाठी लागणार आहे. तर आता इथे लाईट गेल्यामुळे तुम्हाला म्हणजे कमी उजेड दिसत असेल, पण तुम्हाला पूजा नक्कीच समजेल असं मी सर्व काही इथे सांगणार आहे. तर आता बघा इथे मी जे 5 बोळके घेतलेले आहेत, म्हणजे मार्केटमधून आणल्यानंतर ते आपण थोडा वेळ ते भिजू द्यायचे आहे पाण्यात आणि त्यानंतर किंवा धुवून घेऊ शकतात. आणि त्यानंतर मी आता इथे बघा कुंकूने ओला कुंकू करून घेतलेला आहे आणि लाल गंधाने आपण त्यावर पट्टे ओढून घ्यायचे आहेत किंवा स्वस्तिक काढलं तरीही चालेल. तर असे आपल्याला 5 बोळके कुंकू आणि लाल पट्टे ओढून किंवा स्वस्तिक काढून तयार करून घ्यायचे आहेत. पण आता ही अगदी काळी असल्यामुळे ती व्यवस्थित उमटली जात नव्हती, पण जसं होईल तसं तुम्ही ते लाल गंध लावू शकतात. तर अशा पद्धतीने सर्व बोळक्यांना मी हळद कुंकू लावून 5ही बोळके म्हणजे तयार करून घेतलेले आहेत. आणि आपल्याकडे जशी प्रथा असेल तसं तुम्ही करू शकतात. म्हणजे बरेच जण 5-7 बोळक्यांची पूजा करतात, तर काही काही जण 5 फक्त तुळशीसाठी आणि 5 देवघरासमोर ठेवण्यासाठी अशी 10 सुगटसुद्धा मांडतात किंवा काही जण फक्त एक मोठा आणि एक छोटा असे सुद्धा मांडतात. तर जसं आपल्याकडे प्रथा असेल तसं तुम्ही करू शकतात. आणि मी तुम्हाला एक खरं सांगते, जर तुम्हाला काही माहीतच नसेल की कसं पूजा करतात किंवा आमच्याकडे कशी प्रथा आहे, ताई मला माहीतच नाही, तर जसं तुम्हाला माहीत नसेल तर तुम्हाला म्हणजे तुम्ही फक्त 5 अशा पद्धतीने बोळके घेऊन किंवा सुगड पूजा करू शकतात.
तर सर्व बोळके वगैरे तयार करून झाल्यानंतर मी आता इथे छान म्हणजे चौरंग एका जागेवर जिथे मला पूजा करायची आहे तर ती जागा स्वच्छ करून घेतली. त्यावर आधी स्वस्तिक काढायचं आहे, नंतर चौरंग मांडलेला आहे, लाल वस्त्र अंथरलं आणि खाली छोटीशी रांगोळी वगैरे काढून घेतली आहे. नंतर इथे आता हे सर्वप्रथम आपण दिवा प्रज्वलित करायचा आहे. कोणतीही पूजा करायच्या आधी आपण अग्निसाक्षीने पूजा सुरू करायची. तर आता इथे बघा दिवा प्रज्वलित करून घेतलेला आहे, खाली थोड्या अक्षता ठेवल्यात आणि आता त्यानंतर आपण सर्वप्रथम आपण गणपती बाप्पाची पूजा करायची आहे. तर ही पूजा म्हणजे तुम्हाला जर तुमच्या देवघरात जागा असेल तर तुम्ही तुमची देवपूजा झाल्यानंतर लगेच तुम्ही समोर तिथे हे 5 बोळके मांडून तिथेही तुम्ही सुगड पूजा करू शकतात किंवा वेगळी पूजासुद्धा तुम्ही मांडू शकतात. तर आता इथे मी वेगळी पूजा मांडलेली आहे आणि आता इथे दिवा प्रज्वलित केल्यानंतर आता आधी इथे आपण गणपती बाप्पांची पूजा करून घेऊया. एक छोटंसं चौरंग घेतलं, त्यावर अक्षदा ठेवल्या आणि त्यानंतर गणपती बाप्पांची स्थापना करून घेतलेली आहे. तर गणपती बाप्पांना सर्वप्रथम हळद कुंकू अक्षता फुलं वाहून गणपती बाप्पाला शृंगारसुद्धा करून घेतलेला आहे. आणि इथे वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा असा मंत्र म्हणून आपण गणपती बाप्पाची पूजा करून घ्यायची आहे. आणि गणपती बाप्पाला हळद कुंकू अक्षता फुलं वाहून पूजा करून गणपती बाप्पाला समोर गुळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवायचा आहे. तर आता इथे लाईट नसल्यामुळे तुम्हाला खूप अंधुक दिसत असेल, पण नक्कीच तुम्हाला समजेल अशी मी पूजा दाखवत आहे. तर गणपती बाप्पाची पूजा करून झाल्यानंतर मी आता इथे 5 बोळके मांडण्यासाठी थोड्या थोड्या अक्षता ठेवून घेते आणि त्यावर 5 बोळके ठेवणार आहे. तर आता इथे सर्व माझे 5 बोळके मांडून झालेले आहेत आणि त्यानंतर आता इथे मी सर्व बोळक्यांमध्ये थोड्या थोड्या अक्षता टाकून घेते. त्यानंतर इथे तीळ आहे तर तीळही टाकून घेते आणि ज्या ज्या भाज्या तुम्हाला उपलब्ध होतील तर त्या तुम्ही पूजेमध्ये घेऊ शकतात. आणि काही जण ही पूजा भोगीच्या दिवशीसुद्धा करतात किंवा काही जण संक्रांतीच्या दिवशी करतात. तर मी तुम्हाला आधीही सांगितलं, जसं तुम्ही नेहमीप्रमाणे करत असाल तसं करू शकतात किंवा संक्रांतीच्या दिवशी सकाळी करावी ही पूजा. तर आता इथे बघा एक एक सर्व भाजी मी इथे टाकून घेते. म्हणजे आधी इथे वाटाणे थोड्या अक्षता टाकल्यानंतर तीळ टाकले, तिळगुळ असतील तर ते टाकायचे आहेत. त्यानंतर आता इथे वाटाणे ठेवते, नंतर गाजराचे तुकडे, ऊसाचे तुकडे, आवळा, बोरं या सर्व वस्तू आपण टाकायच्या आहेत.
पूर्वीपासून sugad पूजण्याची एक प्राचीन परंपरा आहे आणि ती अजूनसुद्धा बरेच म्हणजे सर्व स्त्रिया संक्रांतीच्या दिवशी करत असतात. तर हे sugad पूजणे म्हणजे म्हणजे sugad म्हणजे सुघट या शब्दाचा तो अपभ्रंश आहे आणि त्या शब्दापासून sugad हा शब्द बनलेला आहे. तर सुघट म्हणजे सुगडीत असे घट, म्हणजे शेतात जे भरलेले धान्य असते तर ते त्या सुगडात किंवा त्या घटात घालून किंवा टाकून त्याची पूजा करणे याला sugad पूजा म्हणतात किंवा sugad पूजणे असे म्हणतात. तर पूर्वी स्त्रिया संक्रांतीच्या दिवशी sugad पूजून म्हणजे बायकांना आपल्या घरी बोलावून हळदी कुंकवाचा कार्यक्रम करायचे आणि हे जे sugad असायचे तर ते vaan म्हणून दिले जायचे. तर अशा प्रकारे पूर्वी असे हळदी कुंकवाचा कार्यक्रम साजरा केला जायचा. तर आणि ही हळदी कुंकू करण्याची प्रथा अजूनसुद्धा चालू आहे. परंतु हळदी कुंकवाच्या कार्यक्रमात आपण बायकांना अगदी वेगवेगळ्या पद्धतीने आता vaan म्हणून साहित्य दिलं जातं. मग ते आपल्या किचनमधल्या वस्तू असतात, बऱ्याचशा प्लास्टिकच्या वस्तू दिल्या जातात. पण प्लास्टिकच्या वस्तू शक्यतो आपण टाळाव्यात. जर हे 5 vaan देऊनसुद्धा आपण छान हळदी कुंकवाचा कार्यक्रमसुद्धा करू शकतो. तर हे 5 तुम्ही संक्रांतीच्या दिवशी सकाळी ही पूजा केली की संध्याकाळी तुम्ही बायकांना घरी बोलावून संक्रांतीच्या दिवशीच हा कार्यक्रम म्हणजे हे vaan म्हणून हळदी कुंकवाचा कार्यक्रम त्या दिवशी करू शकतात. किंवा हळदी कुंकवाचा कार्यक्रम हा संक्रांतीच्या पहिल्या दिवसापासून ते रथसप्तमीपर्यंत केला जातो. तर त्याचप्रमाणे लहान मुलांचे बोरन्हाणसुद्धा केले जाते. तर तुम्ही बोरन्हाणसुद्धा या काळात म्हणजे संक्रांतीच्या दिवसापासून ते रथसप्तमीपर्यंत करू शकतात. तर अशा पद्धतीने आता इथं माझे सर्व बोळक्यांमध्ये सर्व धान्य वगैरे भरले गेलेले आहेत आणि त्यानंतर छान अशी फुलं वगैरे सुद्धा वाहिली आहेत सुगडला. आणि त्यानंतर मी पुन्हा आता इथे हळद कुंकू लावून पूजा करून घेते. तर आता इथे बघा लाईट आलेली आहे आणि बघा आता किती छान दिसते पूजा. तुम्हाला खरंच आधी दिसलं नसेल व्यवस्थित काही, पण आता तुम्हाला मी नंतर सर्व काही पूजा सगळं व्यवस्थित दाखवेल. तर आता इथे मी सर्व सुगडची पूजा करून घेतली, हळद कुंकू अक्षता फुलं वाहून. तर सर्व पूजा झाल्यानंतर गणपती बाप्पाची आरती म्हणायची आहे. आणि अशी सर्व पूजा झाल्यानंतर बरेच जण हे sugad झाकून सुद्धा ठेवतात आणि झाकून ठेवल्यानंतर संध्याकाळी ते पुन्हा उघडायचे, म्हणजे हे sugad म्हणजे पूजा उचलू शकतो संध्याकाळी. आणि हे sugad 5 बोळक्यांपैकी म्हणजे 5 सुगडपैकी ते एक sugad हा देवघरासमोर ठेवायचा, एक sugad हा तुळशीसमोर ठेवायचा आहे आणि बाकीचे जे 3 आहेत तर ते तुम्ही बायकांना घरी बोलावून म्हणजे देऊ शकतात हळदी कुंकवाचा कार्यक्रम करून.
किंवा जेव्हा तुम्ही हळदी कुंकू करणार तेव्हाही तुम्ही देऊ शकतात. तर अशा प्रकारे आपण sugad पूजन करायचं आहे. तर त्यानंतर आता इथे नैवेद्यामध्ये मी तिळीचे लाडू ठेवलेले आहेत आणि तिळगूळ ठेवलेले आहेत. तर नैवेद्य दाखवायचा आहे आणि जो तुम्ही गोडाधोडाचा स्वयंपाक बनवला असेल तर त्याचाही तुम्ही नैवेद्य समोर दाखवायचा आहे. तर अशा प्रकारे आपल्याला संपूर्ण sugad पूजनाचा विधी काय आहे किंवा sugad pujan कसं करायचं आपण बघितलेलं आहे. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ? व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुन्हा भेटूया असाच एका छानशा व्हिडिओमध्ये. तुम्हाला सर्वांना येणाऱ्या संक्रांती सणाच्या खूप खूप शुभेच्छा. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.